सध्या महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब हा एक हजार सहा ते एक हजार चार हेक्टापास्कलचाच आहे. त्यामुळे हवामानात अजून तसा महाराष्ट्रात फार बदल झालेला नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाळी वातावरण उघडलं आहे. मुंबईच्या आजूबाजूने रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात एक पावसाचं क्षेत्र विकसित झालंय. पुढील तीन दिवसाचा अंदाज आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करतोय. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण पुढील तीन दिवसात स्थानिक स्वरूपाचं निर्माण होण्याचा अंदाज आहे. स्थानिक स्वरूपाचं वातावरण थोडं विदर्भ बरोबरच उत्तर महाराष्ट्र, नाशिक भागातही असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील पाच दिवसामध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत जाणार आहे आणि मोठं पावसाळी क्षेत्र हे साधारण शेवटच्या आठवड्यामध्ये जूनच्या आपल्याला जाणवतंय. जवळपास कोकण किनारपट्टीला किंवा अगदी विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात वातावरण कसं बदलतंय याविषयी आपण धावता अंदाज घेणार आहोत. आज देखील महाराष्ट्रामध्ये अगदी उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण आजही असण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वरूपाचा हा प्रभाव असेल. सोळा तारखेला देखील बीड, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या भागात पावसाचा अंदाज कायम ठेवण्यात आला आहे. या मॉडेलने तरी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण सतरा तारखेला दाखवलंय. जोरदार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात काही भागात होईल आणि हे क्षेत्र गेल्या दोन दिवसामध्ये म्हणजे सोळा सतरा तारखेला अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यांवर सुद्धा परिणाम करण्याची शक्यता आहे. या मॉडेलने एस एम डब्ल्यू एफचं हे एक व्हर्जन आहे. या व्हर्जननुसार उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण अठरा तारखेला दाखवलं जातंय. हेच पुढे मराठवाडा आणि विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे पावसाळी वातावरण अधूनमधून महाराष्ट्रामध्ये सक्रिय राहणार आहे, परंतु ते स्थानिक स्वरूपाचंही वातावरण असू शकतं. मान्सून सरींची सुरुवात वीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये होईल.
कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असं सुरुवातीला ते तयार होईल. त्यानंतर ते पुढे मराठवाडा आणि विदर्भाकडेपर्यंत पोहोचण्याची शक्यता राहील. दक्षिण भारतात पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण एकवीस तारखेला वाढण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. दरम्यान महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण कमी राहील. या मॉडेलने बावीस तारखेलाही पावसाळी वातावरण थोडं कमी दाखवलं आहे. तेवीस तारखेला वातावरणात बदल होतोय. गोवा रत्नागिरीच्या दरम्यान पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे आणि पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण बदलू शकतं. त्यामुळे कोकणात पाऊस खूप वाढणार आहे. महाराष्ट्रातही हे वातावरण प्रभावी ठरणार आहे. ही चक्राकार स्थिती साधारण चोवीस तारखेला प्रभावी होईल. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे चोवीस तारखेपासून जवळपास तीस जूनपर्यंत.